नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. भारत देशामध्ये लोकसभा निवडणुकीचं वातावरण सुरू आहे आणि निवडणुका ही चांगल्या होत आहेत आणि काही ठिकाणी काही समस्या दिसून आलेल्या आहेत, जेणेकरून एक मुलगा जो की 8 वेळेस वोटिंग करते वेळेस आणि बटन दाबते वेळेस त्यानं दाखवून दिलेलं आहे आणि त्यांना आधारही त्या स्वरूपाचा दाखवून दिला आहे. उत्तर प्रदेशाची ही घटना, जेणेकरून अखिलेश यादव यांनी आपल्या सोशल साईटच्या माध्यमातून ते फुटेज दाखवण्याचं कार्य केलेलं आहे. खरोखरच एखादा मतदार हा 8 वेळ जर मशीनच्या साह्याने, वॅलेट मशीनच्या साह्याने करत जर असेल तर खरोखरच काय मशीन तर योग्य आहे किंवा नाही आहे यांचा तर्क लागणं एक महत्त्वाचा मुद्दा ठरलेला आहे.
पांचवा है, पांचवा।
जे की जे मुलगा करत आहे ते कार्य समोरच्या क्लिपमध्ये आम्ही ते दाखवले आहे. आपण पाहू.
5 वोट डाल चुका हूँ, छठवां लेके जा रहा हूँ और ये भी वोट पड़ेगा, छठवां भी वोट पड़ेगा जी बिल्कुल, छठवां पड़ेगा। छठा वोट, छठा वोट, छठा। छठवां, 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 सातवां वोट, सातवां, सातवां। सातवां, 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 सातवां। आठवां, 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 आठवां।
मग असा प्रश्न निर्माण होतो की देशामध्ये असे जे वोटर आहेत की 8 वेळेस तो मुलगा बटन दाबते वेळेस आणि वोटिंग करते वेळेस हे दाखवत आहे. आणि दुसरी गोष्ट, निवडणूक आयोगाने जे की आधार प्रूफ पाहिजेत, जेव्हा वोटर वोटिंगसाठी जातो बूथवर तेव्हा त्याचा सर्व रेकॉर्ड चेक केल्या जाते आणि केल्याच्या नंतर काही बूथवर मोबाईल अलाउड नाही किंवा कॅमेरे अलाउड नाही, अशा सर्व सूचना फलकावर दिल्याच्या नंतरही हा मुलगा खरंच त्या बूथवर मोबाईल कसा घेऊन गेला आणि त्यानं स्वतःचा व्हिडिओ क्लिप हे कसा बनवला हा एक प्रश्न निर्माण होतो.
काय शासन व्यवस्थेनं जी सूचना फलक लावलं, केवळ नावापुरतंच लावलं का, हा एक मुद्दा तयार होतो. आणि जे शासनाने या वेळेस जे कॅमेरे लावलेले होते, जेणेकरून कोणी गोंधळ घालू नये, काय निवडणूक बूथवर काही वेगळं औचित्य घडू नये, अशा प्रकारे व्यवस्था केलेली होती. परंतु या मुलानं जे कार्य केलं ते खरोखरच देशामध्ये एक विचार करण्याला भाग पाडेल असं कार्य आहे. खरोखरच त्या क्लिपच्या माध्यमातून असं होईल का, हा खरोखरच निवडणूक आयोगाने आपला तर्क जनतेसमोर ठेवणार का, हा एक मोठा प्रश्न निवडणूक आयोगाला समोर तयार होतो. जर देशामध्ये अशा मुलाप्रमाणे किती जागी अशा प्रकारे कुवृत्ती किंवा अशा प्रकारे वोटिंग झाले तर यांचा शोध घेण्यासाठी खरोखरच एक शोध मोहीम राबवणार का? आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम.